राज्यातील पासष्ट वर्ष वयावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवन जगण्यासाठी तसेच वयोमानानुसार त्यांना येणारं अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साहित्य, उपकरण खरेदी करणं इत्यादीसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू आहे. पात्र नागरिकांनी अर्ज सादर करावे असं आवाहन समाज कल्याण कार्यालयानं केलं. यासाठी उत्पन्न मर्यादा लाभार्थीचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न दोन लाखाच्या आत असावं. याबाबत लाभार्थीनं स्वयं घोषणापत्र सादर करावे. आवश्यक कागदपत्रामध्ये आधार आणि मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, उत्पन्नाचे स्वयं घोषणापत्र, उपकरण किंवा साहित्याचं दुबार लाभ न घेतल्याचं स्वयं घोषणापत्र अर्जासोबत जोडावे. योजनेचे स्वरूप: पात्र वृद्ध लाभार्थींना त्यांच्या शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार चष्मा, श्रवणयंत्र, tripod stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar bed, cervical collar आदी सहाय्यभूत आवश्यक सहाय्य साधने खरेदी करणं तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योग्य उपचार केंद्राद्वारे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत महाडीबीटीद्वारे तीन हजार रुपयांच्या मर्यादेत करण्यास शासन मान्यता देण्यात आली. माहिती अपलोड करावी. लाभार्थीच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात तीन हजार रुपये थेट लाभ वितरित झाल्यावर विहित केलेली उपकरण खरेदी केल्याचं तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचं लाभार्थीचे देयक प्रमाणपत्र तीस दिवसाच्या आतमध्ये संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याणकडून प्रमाणित करावेत. संबंधित प्रमाणपत्र विकसित पोर्टलवर तीस दिवसाच्या आतमध्ये अपलोड करणं आवश्यक आहे, अन्यथा लाभार्थ्याकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. निवड केलेल्या जिल्ह्यामध्ये लाभार्थ्याच्या संख्येपैकी तीस टक्के महिला असतील. लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिकांनी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केलेली असावीत. ज्यांचं वय पासष्ट त्याहून अधिक असल्यास व्यक्तीकडे आधार कार्ड आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा. नोंदणीची पावती असावी. आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकारार्ह असेल. पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा बीपीएल रेशन कार्ड किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्त वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतात. मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था किंवा कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपक्रम उपकरण.